ड्रायव्हिंग करताना रस्त्यावर वाहनं सावकाश चालवणं गरजेचंच असतं. वाढत्या अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी जगभरात यासाठी स्थानिक पातळीवर प्रशासनाकडून वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येतात. अशा ड्रायव्हिंगचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही होत असतात. सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ समोर येत असतात. महिलांच्या ड्रायव्हिंगबाबतचे अनेक मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होतानाही दिसतात. खास करून त्या मुलींचे ज्या स्कूटर किंवा बाईक चालवतात त्यांना पापा की परी वगैरे टॅग दिले जातात. प्रत्येक वेळी हे खरं आहे असं नाही, कारण अशा अनेक मुलींची उदाहरणेही आपल्यासमोर आहेत ज्या त्या कॅटेगरीत सुद्धा येत नाही किंवा अशा अनेक मुली आहेत ज्या उत्तम प्रकारे ड्रायव्हिंग करतात. पण सध्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंडोनेशियातील असल्याची माहिती मिळाली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन मुलींनी बाईक चालवताना केलेला कारनामा दिसत आहे. ड्रायव्हिंग करता येत नसल्याने त्यांचा तोल गेला आणि बाईक थेट घराच्या छतावर गेली. बाईक चालवताना ब्रेकवरून हात सुटल्याने हा सगळा प्रकार घडला. या घटनेत घराच्या छताचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. कौलारू घराच्या छतात रुतून बसलेल्या बाईकसोबत दोन मुली देखील दिसत आहेत. थेट कौलांवर बाईक अडकल्यामुळे आजूबाजूची माणसं या मुलींची मदत करण्यासाठी पुढे सरसावली आहेत. हा व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी लोटपोट हसू लागले आहेत.